आज आपण बघणार आहोत मटारच्या अशा वेगवेगळ्या रेसिपी करायला एकदम सोप्या आणि झटपट आहेत. अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होतात. हिवाळा संपत येण्या अगोदर आणि मार्केटमधील मटर संपत येण्या अगोदर ह्या रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. मी पूनम तुमचं सर्वांचं स्वागत करते पूनम्स किचनमध्ये. ही रेसिपी शूट करत असताना इकडे स्नो पडत होता. इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी मटर घेतलेले आहेत. मटर तुम्हाला कोणत्याही एका वाटीने घ्यायचे आहेत. इथे एक वाटी हे फ्रेश मटर घेतलेत. आता आपल्याला हे मटर एक 5 मिनिटे पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत फक्त. त्यासाठी आपण गॅसवरती एक पॅन ठेवून पाण्यामध्ये आता हे मटर आपण उकळून घेऊया. मटर उकळत तोपर्यंत आपण साईडला इथे अर्धी वाटी हे पोहे घेणार आहोत. पोहे आपल्याला एक 5 मिनिटे पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आहेत. पोहे आता पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. मटरला पण आता उकळी आलेले आहे. गॅस बंद करून आता आपण हे साईडला ठेवून देऊया. आता आपल्याला हे मटर थंड करून घ्यायचे आहेत. मटर थंड झाल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक शिजलेला बटाटा घालायचा आहे. बटाटा आणि मटर आपल्याला स्मॅशरने छान स्मॅश करून घ्यायचे आहेत. मटर आणि बटाटा आता एकसारखा स्मॅश झाला आहे. त्यामध्ये आता पोहे घालून घेऊया. आणि आपण 1 चमचा इथे बेसनचं पीठ वापरलेलं आहे. 2 ते 3 मिरची आपण चिरून घातलेली आहे. कोथिंबीर घालायची आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. इथे अर्धा चमचा मी धनेपूड घातले, अर्धा चमचा इथे गरम मसाला घातला आहे. हे सर्व मिक्सचर आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे मिक्स नाही करायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला आता हे एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याचे आता आपल्याला छोटे छोटे बॉल्स बनवून टिक्की बनवून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता हे सर्व टिक्के आता आपण बनवून घेणार आहोत. तुम्हाला जर लहान मुलांसाठी बनवायचे असेल तर याच्यामध्ये मिरची नाही घातली तरी चालेल.
आता इथे सर्व टिक्की बनवून झालेली आहे. याला आता आपण शालो फ्राय करून घेणार आहे. गॅसवरती एक पॅन ठेवूया. त्याच्यामध्ये आता आपल्याला एक अर्धी वाटी तेल घालायचं आहे. टिक्की फ्राय करण्यासाठी थोडंसं जास्त तेल लागेल. आता आपण एका साईडने हे एक 5 ते 7 मिनिटे छान भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण याचे दुसऱ्या साईडने भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हेल्दी खायचं असेल तर ह्याला एअर फ्रायर जर असेल तर तुम्ही एअर फ्रायमध्ये जरी केलं तरी चालेल. आता आपले ही मटरची टिक्की तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी झालेले आहेत, टेस्टलाही खूप छान झालेले आहेत. तुम्हीही ही डिश नक्की ट्राय करू शकता. आता आपल्याला एका बाउलमध्ये एक वाटी बासमती राईस घेऊया. हा राईस आपल्याला 1 ते 2 वेळा आपण स्वच्छ धुवून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला अर्धा तास हा राईस भिजत ठेवूया पाण्यामध्ये. राईस साईडला भिजत ठेवलेला आहे. त्याच्यानंतर तोपर्यंत आपल्याला इकडे पाणी उकळून घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये इथे 4 ते 5 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये इथे 3 तमालपत्र घातलेत, एक मोठी विलायची घातले, दालचिनी घातले, मीठ 2 चमचे घातलेलं आहे. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. त्याच्यानंतर आता हा भिजलेला तांदूळ इथे घालून घेतले. हे पातेलं मी साईडच्या गॅसवरती ठेवून देते. एक आपल्याला 8 ते 10 मिनिटे उकळून घ्यायचं आहे. राईस शिजत आहे तोपर्यंत आपण पुलावची तयारी करून घेऊया. एका पॅनमध्ये ते 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरा टाकलेला आहे. एक उभा चिरलेला कांदा टाकून घेऊया. कांदा आपल्याला हलका ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा हलका ब्राऊन भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आता हे 3 मिरच्या टाकणार आहे. हिरवी मिरची आपण कट करून घेतलेले. त्यानंतर इथे मसाले टाकणार आहोत. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेले आहे. हे सर्व मसाले आपल्याला 1-2 मिनिटे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया.
टोमॅटोही छान परतून झाल्यानंतर इथे एक बटाटा कट करून घेतलेला आहे, तो बटाटा घालून घेऊया. एक वाटी मटर घालून घेऊया. आता आपल्याला हे सर्व एक 5 ते 7 मिनिटे झाकण लावून वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ह्या भाज्या थोड्या सॉफ्ट होतील आणि बटाटा शिजला जाईल त्याच्यामधला. इकडे आता राईस बॉईल होत आहे. राईस हा आपला 70 ते 80% शिजलेला आहे. आपण चेक करून घेऊया. राईस आपल्याला कंप्लीट शिजवून घ्यायचा नाही आहे. इथे हा राईस 70 ते 80% शिजलेला आहे. आता आपल्याला हा राईस पाण्यातून काढून घेऊया. साईडला आता आपण ह्या भाज्या शिजले की नाही चेक करूया. भाज्या शिजलेल्या होत्या, बटाटा त्यातला शिजलेला होता. त्याच्यामध्ये आता आपण मीठ चवीनुसार घालून घेतलेला आहे. आता आपण हा शिजवलेला राईस ह्याच्यामध्ये घालून घेऊया. राईस घालून घेतल्यानंतर आता हे एकसारखं आपल्याला सर्व भाज्या याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. राईस छान मिक्स करून झालाय आता. त्याच्यानंतर आता आपल्याला गॅसचा फ्लेम एकदम लो ठेवायचा आहे आणि एक 5 ते 10 मिनिटे आपल्याला झाकण बंद करून ठेवायचं आहे. आता आपला हा पुलाव तयार झालेला आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा. इथे आता एक मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी मटर घालूया, 1 वाटी पालक घालून घेऊया, 3 हिरव्या मिरच्या घालून घेऊया, 4 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ही अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. एका भांड्यामध्ये आता ही पेस्ट आपण काढून घेऊया. ह्याच्यामध्ये आता आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ घातलंय, 2 ते 3 चमचा बेसनचं पीठ घातलंय, 2 चमचा तीळ घातलेले आहेत. ओवा आपल्याला एक अर्धा चमचा हाताने चोळून घालायचा आहे, त्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. इथे अर्धा चमचा धने जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, मीठ चवीनुसार घातलेला आहे. हे सर्व मिश्रण आता आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. पालक आणि पीसच्या ग्रेव्हीमध्येच पीठ आपलं मळलं जातं.
जर तुम्हाला पाणी लागलं तर तुम्ही अंदाजे 1 ते 2 चमचे पाणी घालून चेक करू शकता. इथे मला बिलकुल पाणी लागलेलं नाही. आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. आणि आपल्याला त्याला तेल लावून आपण पुरीसारखं लाटून घेऊया. जर पिठाने लाटलं तरी चालेल, पण पिठाने जर लाटलं तर तेलामध्ये पीठ जास्त हे होतं. तेलाने अशा आपल्याला एक 4 ते 5 पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. आता साईडला आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम झालेलं आहे. आपल्याला गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. पुरी टाकल्यानंतर लगेच उलटायची नाही, थोडीशी फुगल्यानंतर मग आपण एका साईडने उलटून घेऊ शकतो. हलका कलर चेंज होईपर्यंत आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व पुऱ्या आपल्याला आता तळून घ्यायच्या आहेत. ह्या पुऱ्या खायला खूप टेस्टी लागतात, तुम्ही अशाही खाल्ल्या तरी चालतील. आता आपल्या ह्या सर्व पुऱ्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता एकदम टम्म फुगलेल्या आहेत. तुम्हाला ही पुरीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तुम्ही पण या सर्व रेसिपी ट्राय करून बघा आणि तुमचा एक्सपिरियन्स माझ्यासोबत शेअर करा. मी सांगितल्याप्रमाणे तुमच्या पण रेसिपी बनतात की नाहीत मला कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.